नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे विद्यार्थी मित्र आपले इंजिनिअरिंग झालेली आहे त्यांची आणि ते इंजिनिअरिंग एक्झामची तयारी करतात, म्हणजेच कोणशी जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांसाठी, खास इंजिनिअरिंग झालेल्यांसाठीच क्वालिफिकेशन असतं लागतं त्यांना, त्यांच्यासाठीची खास एक योजना आहे Mahajyoti कडून लॉन्च झालेली आहे. तर मित्रांनो, त्या योजनेचा तपशील काय आहे, त्या योजनेमध्ये काय काय आहे, म्हणजे कुठल्या लाभ आहे, काय आहे, सर्व काही सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ते आपण पाहूयात. तर कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त काही अपेक्षा नाही मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला तुमच्या गुगलमध्ये Mahajyoti type करायचं आहे. Mahajyoti type केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल मित्रांनो. Mahajyoti टाईप केल्याच्या नंतर महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात Mahajyoti येईल मित्रांनो. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक परत अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. तुम्हाला असं स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी इथे पाहू शकता, या ठिकाणी तीन रेषा किंवा तीन डॉट दिसत असतील, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल तुम्हाला या ठिकाणी. तर या ठिकाणी विविध या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. तर फक्त सूचना फलकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्थात तुमच्या ठिकाणी नोटीस बोर्ड आले असेल तर नोटीस बोर्डावरती क्लिक करा. नोटीस बोर्डावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, याआधी जर तुम्ही व्हिडिओ नवीन असाल आणि पाहिले नसतील व्हिडिओ, तर जे विद्यार्थी मित्र रेल्वेची किंवा बँकिंगची तयारी करतात त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जे स्टाफ सिलेक्शनची तयारी करतात त्यांच्यासाठी पण या योजनेचा टाकलेला आहे. आता आपल्याला हे पाहायचं आहे Maharashtra engineering service online training, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक हेअरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, इथे क्लिक here दिलेलं आहे. क्लिक हेअरवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता application for Maharashtra engineering service online training असं दिलेलं आहे. तर या ठिकाणी इथे दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, एक परिपत्रकचा आहे आणि रजिस्ट्रेशन लिंकचा आहे. तर आपल्याला रजिस्ट्रेशन लिंकवरती नाही जायचं, आधी सुरुवातीला आपण परिपत्रक पाहू आणि नंतर रजिस्ट्रेशन लिंकवरती जाऊ. तर मित्रांनो, परिपत्रकवरती क्लिक करायचं आहे. परिपत्रकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर ते परिपत्रक जे आहे ते ओपन होईल. तर मित्रांनो, वेट करा. हा बघा, अशा पद्धतीचे हे ओपन झालं. हे पहा. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, जे अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा जे काही प्रशिक्षण असतं ऑनलाईन, त्याच्यासाठीचा हा तपशील आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व परीक्षा ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती.
तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने Mahajyoti प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने काय करण्यात येणार आहे, अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, तर योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. योजनेचा लाभ काय करण्यात आला आहे, तुम्हाला विद्यार्थ्यांना 11 महिने ऑनलाईन प्रशिक्षण व प्रशिक्षण देण्यात येणार आहे या संस्थेमार्फत. त्यामध्ये तुम्हाला एक टॅबलेट आणि डाटा देण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला तेच केलेलं आहे, कारण यांनी सरळ एक धडाच पाठ केलेला आहे. फक्त या विद्यार्थ्यांना हे देणार नाही तर योजनेच्या शिष्यवृत्ती जी भेटत असती, शिष्यवृत्ती म्हणजे अर्थात स्कॉलरशिप भेटत होती, ती आता देणार नाहीत. डायरेक्ट तुम्हाला काय करायला ते तर तुम्हाला तर त्यांनी विद्यार्थी मित्रांनो 11 महिन्यासाठी तुम्हाला काय केण्यात आलेलं आहे, फक्त डाटा आणि टॅबलेटमध्ये तुम्हाला गुंडाळलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून परत मी सांगतोय, खरंच काय वाटत असेल तुम्हाला तर नक्कीच आंदोलन करा, कारण यासाठी मार्ग निघेल. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही काहीच नाही बोलला ना तर हे असंच राहणार आहे चालू, कारण या अगोदरच्या विद्यार्थी मित्रांना यासाठी त्यांना आकस्मिक निधी आणि हे पण विद्यावेतन पण भेटलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही बघा, विद्यावेतन आणि आकस्मिक निधी ऐवजी म्हणले तुम्हाला, कारण अगोदरच्या विद्यार्थ्यांना विद्यावेतन आणि आकस्मिक निधी भेटलेला आहे. त्यामुळे विद्यावेतन किती होतं तर मित्रांनो 10,000 रुपये महिना होतं आणि आकस्मिक निधी हा 12,000 रुपये होता. जे MPSCचे विद्यार्थी आहेत जे करत होते तयारी, त्याचप्रमाणे हे ह्या पण योजनेसाठी तशाच पद्धतीने अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षेसाठी पण त्याच पद्धतीने विद्यावेतन होतं. तर मित्रांनो, त्यांनी आता फक्त या टॅबमध्ये आणि डाटामध्ये गुंडाळलेला आहे या विद्यार्थ्यांना, कारण अगोदरच्या विद्यार्थ्यांना त्या योजनेचा लाभ भेटत होता. आता त्यांनी असं केल्यामुळे येणारी राज्यसेवा असेल किंवा कंबाईनची ॲड असेल यांची, ते अशाच पद्धतीने हे करतील. आता तुम्हाला आकस्मिक निधीचे पैसे म्हणजे कुठलेही विद्यावेतन भेटणार नाही, तर तुम्हाला सरळ डाटा आणि टॅबलेटमध्ये गुंडाळतील तुम्हाला ते. तर चला मित्रांनो, पुढे पाहूया. आपल्याला योजनेच्या पात्रता संदर्भात आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग यापैकी जे काही आहे ते असावा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थीची पदवी पूर्ण झालेली असावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर या अगोदर जर तुम्ही योजनेचा लाभ घेतला असेल तर ते पुन्हा अर्ज करू नये असं सांगण्यात आलं आहे. आणि जर अर्ज केला तर ते विचारात घेतला जाणार नाही असं पण सांगण्यात आलेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांना अगोदर ज्या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना तुम्ही विचारा वाटल्यास की बा तुम्हाला आतापर्यंत विद्यावेतन किती भेटला आणि आकस्मिक निधी किती भेटला, तर तुम्हाला ते आता भेटणार नाही. त्याच्यामुळे ते विद्यार्थी कमी शक्यता आहे तुमच्यासमोर सोबत साथ देतील तुम्हाला आंदोलनाला. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांनी साथ दिली पाहिजे असं मला वाटतं, पण ते देतील न देतील ते वेगळी गोष्ट, पण तुम्ही सध्या आहात तर तुम्ही आंदोलन केलं पाहिजे, कारण हे नाही केलं तर तुम्ही सरकार असंच तुम्हाला हे करणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाने आवाज उठवला पाहिजे, कारण हा सरळ सरळ एवढ्या समुदायावरती सरळ अन्याय आहे विद्यार्थी मित्रांनो. जे हे प्रवर्ग आहेत, जे विद्यार्थी या प्रवर्गाचे आहेत, सर्व पाहू शकता मी हे केलेलं आहे राऊंड, त्या विद्यार्थ्यावरती सरळ सरळ हा अन्याय आहे. कारण मी अगोदर पण IBPSचे जे बँकिंगची तयारी करतात विद्यार्थी मित्र त्यांच्यासाठी पण व्हिडिओ बनवले, त्यामध्ये पण हेच सांगितलं. आणि स्टाफ सिलेक्शनची तयारी करणारे आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी पण व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांच्यामध्ये पण हेच त्यांना सांगितलं मी की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अन्याय नका सहन करू, तुम्ही त्याच्यासाठी आवाज उठवा, एकत्र या, तरच तुम्हाला त्यांचं नक्कीच तुम्हाला त्याचा न्याय भेटेल मित्रांनो. चला पुढे पाहूयात काय सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अजून सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्याची निवड कशी चाळणी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. आणि तुम्ही म्हणता त्या चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, तर जे तुम्ही सध्या तयारी करताय महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षेच्या त्याच धर्तीवर असणार आहे आणि त्याच अभ्यासक्रमानुसार तुमची चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि त्याच चाळणी परीक्षेनुसार तुमची मेरिट यादी आणि आरक्षित जागाच्या प्रमाणात विद्यार्थ्यांची काय करण्यात येणार आहे, निवड करण्यात येणार आहे. आणि ती निवड कुठं, तर Mahajyotiच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे, तर वेळापत्रक जे काही परीक्षेचं असेल, आता परीक्षा कधी म्हणलं तर त्यांनी सरळ सरळ वेळापत्रक त्यांच्या संकेतस्थळावरती जाहीर करतील असं सांगण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस करतील त्यासाठी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे मी ज्यावेळेस टाइम टेबल येईल त्यावेळेस तुम्हाला मी स्वतंत्रपणे व्हिडिओ त्यावरती बनवून कळवेल. तर विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा काय आहे, 19 वर्ष आणि कमाल 41 पर्यंत दिलेली आहे. जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत असू शकते असं सांगण्यात आलेलं आहे. आता प्रशिक्षणाचं स्वरूप काय सांगण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर प्रशिक्षणाचा कालावधी कसा आहे, 11 महिन्याचा आहे आणि परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे प्रशिक्षण कसं आहे, अनिवासी आहे आणि प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे सांगण्यात आलेलं आहे. आणि आरक्षणाचं इथं दिलेलं आहे मित्रांनो, आरक्षण प्रवर्ग आणि समांतर आरक्षण पुढील प्रमाणे सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी इथे पाहू शकता, OBCला मित्रांनो 59% आहे, विजा अला आहे 10% आहे, NTBला आहे 8% आहे, NTC आहे 11% आहे, NTD आहे 6% आहे, SBC आहे 6%. अशा पद्धतीने हे 100% या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, पुढे काय म्हणले, समांतर आरक्षणानुसार जर सांगण्यात आलं तर महिलांसाठी यामध्ये 30% जागा आरक्षित आहेत. जे दिव्यांग आहेत आपले दिव्यांग बांधव त्यांच्यासाठी 5% आहे आणि जे अनाथ बांधव आहेत त्यांच्यासाठी 1% जागा राखीव आहे. त्यासाठी आता तुम्हाला मित्रांनो अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते असावे, तर आधार कार्ड असावं, जातीचं प्रमाणपत्र असावं, रहिवासी प्रमाणपत्र असावं, नॉन क्रिमिनल असावं, पदवी असावी तुमच्याकडं, पदवीचं प्रमाणपत्र असावं किंवा लास्ट इयरचं गुणपत्रक असलं तरी जमतं. दिव्यांग असेल तर दिव्यांग आणि अनाथ असेल तर त्याचा दाखला लागतो तुमच्याकडे असं सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज कसा करावा, आता जसं या पद्धतीने मी सांगितलं नोटीस बोर्डावरती जाऊन तशाच पद्धतीने त्या ठिकाणी परिपत्रक पाहिलं, रजिस्ट्रेशन लिंक आहे ना त्यावरती क्लिक करायचं आहे. ती पुढची प्रोसेस मी सांगतो. तर आपल्याला आधी हे जाणून घ्यायचं आहे. आणि अटी आणि शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तर अंतिम दिनांक पाहू शकता इथं 20/8/2025 आहे.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ईमेलने किंवा पोस्टाने अर्ज केला तर तुमचा स्वीकारला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आणि अजून या ठिकाणी जाहिरात रद्द करणे किंवा मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे हे सर्व अधिकार कोणाचे आहेत? व्यवस्थापिका संचालक Mahajyoti चे राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर प्रशिक्षण हे कसं ऑनलाईन स्वरूपाचं असल्यामुळे विद्यावेतनऐवजी तुम्हाला काय देण्यात येणार आहे? टॅबलेट आणि डेटा प्रशिक्षण संस्थेमार्फत देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तर मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे आकस्मिक निधी तुम्हाला आणि जे विद्यावेतन भेटणार होतं त्याऐवजी तुम्हाला काय करण्यात आलं आहे, टॅबलेट आणि डेटा देण्यात येणार आहे असं या संस्थेतर्फे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही अंतिम निवड प्रक्रिया तसेच प्रशिक्षणासाठी कोणत्याही टप्प्यावर विद्यार्थ्यांनी दिलेली माहिती जर चुकीची, दोषपूर्ण किंवा दिशाभूल करणारी असल्यास अथवा विद्यार्थ्यांनी यापूर्वी Mahajyotiच्या राबविण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला असेल, तसेच महाराष्ट्र शासनाच्या जी सारथी योजना आहे त्याकडून जर तुम्ही लाभ घेतला असेल तर तुमची निवड कशी करण्यात येणार आहे, रद्द करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्ही अर्ज भरताना कुठलीही अडचण आली असेल तुम्हाला तर या ठिकाणी त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्यावरती संपर्क साधू शकता. आणि या ठिकाणी ईमेल ID दिलेला आहे, ईमेलवरती पण संपर्क साधू शकता. तसेच या ठिकाणी त्यांची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आता आपलं रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर असं थोडं बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्याच्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी रजिस्ट्रेशन लिंक दिसते तुम्हाला, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल विद्यार्थी मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं. OTP submit केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन फॉर्म असं नाव येईल तुमचं आणि त्या ठिकाणी इथे पाहू शकता आपली पर्सनल डिटेल्स आहे, क्वालिफिकेशन डिटेल्स आहे आणि डॉक्युमेंट आहे या ठिकाणी. तर तुम्हाला आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला आधी प्रेफरन्स द्यायचा आहे. तुम्हाला एक्झाम सेंटर कोणते घ्यायचं आहे बघा, select district for exam centre असं दिलेलं आहे. प्रेफरन्स एक आहे इथे या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स असे 3 द्यायचे आहेत. या ठिकाणी प्रेफरन्सवरती क्लिक केल्याच्या नंतर पहिल्यांदा जो जिल्हा आहे तुमचा तो निवडायचा आहे किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी एक्झामला जायचं आहे तो प्रेफरन्स निवडायचा आहे. 3 प्रेफरन्स आहेत. त्यानंतर इथे तुमचं फुल ॲप्लिकेशन फुल नेम्स टाकायचं आहे. तुम्ही जे ॲप्लिकेशन करणारे आहेत त्यांच्यासाठी इथे फुल फर्स्ट नेम, लास्ट नेममध्ये जे वडिलाचं नाव असेल किंवा कोणाचं जे मिडल नेम आहे ते टाकायचं इथे, लास्ट नेम टाकायचं इथे. त्यानंतर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे बघा, इथे जे काही तुमचे पालनपोषण करणारे आहेत, फादर असेल किंवा अदर कोणी जे असेल ते इथं तुम्हाला टाकायचं आहे पूर्ण नाव त्या व्यक्तीचं. त्यानंतर तुम्ही जेंडर असेल कोणतं आहे, मेल असाल फिमेल असाल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. ऑर्फन असाल तर ऑर्फन तुम्ही कोणत्या प्रकारे येता, संस्थात्मक येता की संस्थाबाह्य येता ते टाकायचं आहे. जर दिव्यांग असाल तर येस करायचं आहे आणि येस केल्याच्या नंतर तुमच्यासमोर हे 4 प्रकार जे 5 प्रकार दिसते ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सोशल कॅटेगरी आहे मित्रांनो, ते तुम्हाला निवडायची आहे. नंतर तुमची कास्ट कोणती आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर इन्कम ग्रुप दिलेला आहे या ठिकाणी, जो तुमचा असेल क्रिमिनल असेल तर क्रिमिनल, नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनल निवडायचा आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबरला या ठिकाणी टाकल्याच्या नंतर, आधार टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे नॅशनॅलिटी तर इंडियनच राहणार आहे, इंडियनच राहणार आहे. तर पुढे काय सांगणार, डोमेसाईल तुमचं टाकायचं आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, पुढे बघा, या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे, प्रेझेंट ॲड्रेस जे आहे तुमचा ते टाकायचा आहे. इथं सिलेक्ट डिस्ट्रिक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. सिलेक्ट तहसीलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो तालुका आहे तो निवडायचा आहे. या ठिकाणी सर्व माहिती भरायची आहे. आणि त्यानंतर जर तुमचा ॲड्रेस सेम असेल तर या ठिकाणी सेम ॲज प्रेझेंट ॲड्रेसवरती क्लिक करायचं आहे. त्या बारवरती यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तो ऑटोमॅटिकली होऊन जाईल. तर पुढे काय आहे मित्रांनो, या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल्स तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला जे दहावीला तुमची शाळा होती ती शाळेचं नाव टाकायचं आहे. इथे तुमचं कोणता बोर्ड होता ते टाकायचं आहे दहावीला, आणि तुम्ही पासिंग इयर कसे झालात दहावीला, म्हणजे कोणत्या वर्षी झालात ते टाकायचं आहे, आणि तुमचे मार्क किती होते ते इथं सबमिट करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, बारावीला जे तुमचा डिप्लोमा आहे किंवा बारावी कशा पद्धतीने पास झालात ते कुठल्या, म्हणजे कशा पद्धतीने म्हणण्यापेक्षा कुठल्या ठिकाणी तुम्ही पास झालात ते या ठिकाणी कॉलेज टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं बोर्ड कोणतं होतं, कोणता हे होतं ते या ठिकाणी सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पासिंग इयर टाकायचं आहे, नंतर टक्केवारी टाकायची आहे, ग्रॅज्युएशन कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये झालं ते टाकायचं आहे, इथं कॉलेज टाकायचं आहे, इथं युनिव्हर्सिटी टाकायची आहे, इथं पासिंग इयर आणि इथं टक्केवारी तुम्हाला सबमिट टाकायची आहे आणि सेव्ह आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर हे जे काही डॉक्युमेंट सांगले होते त्या ठिकाणी इथं सांगण्यात आलेले आहे, जे सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि खाली सेव्ह अँड सबमिट बटनावरती क्लिक करायचे. अशा पद्धतीने केल्याच्यानंतर तुमचा फॉर्म काय होईल, सबमिट होईल. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.